मराठा समाजाला मूर्ख बनवण्याचा प्रयत्न, एकनाथ खडसे यांचा गिरीश महाजनांवर निशाणा. सविस्तर माहिती काय आहे जाणून घेऊया. ओबीसीतून सगळ्या सोयऱ्यांना आरक्षण देऊ हे गिरीश महाजन यांनी सांगितलं असताना आता गिरीश महाजन त्या शब्दापासून मागे फिरतायत. manojjarange पाटील यांना हे सरकार खेळवत असून ओबीसीतून सगळ्या सोयऱ्यांना आरक्षण देऊ हे गिरीश महाजन यांनीच जरांगे पाटील यांना लिहून दिलं होतं, त्यामुळेच त्यांनी उपोषण सोडलं. आता गिरीश महाजन दिलेल्या शब्दापासून मागे फिरत असून हा मराठा समाजाला मूर्ख बनवण्याचा प्रयत्न असल्याची टीका एकनाथ खडसे यांनी केली आहे. याबाबत मराठा आरक्षणाचा मुद्दा अजूनही मार्गी लागलेला नाही. राष्ट्रवादीचे नेते तथा आमदार एकनाथ खडसे यांनी manoj jarange पाटील यांना राज्य सरकार खेळवत असल्याचे म्हणत मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून गिरीश महाजन यांच्यावर निशाणा साधला आहे. तसं महाराष्ट्रात बाकी परिस्थिती ओबीसीतून सगळ्या सोयऱ्यांना आरक्षण देऊ हे गिरीश महाजन यांनी सांगितलं असताना आता गिरीश महाजन त्या शब्दापासून मागे फिरतात, म्हणजे हा मराठा समाजाला मूर्ख बनवण्याचा प्रयत्न आहे. प्रामाणिकपणे आरक्षण द्यायचं असेल तर महिनाभरापूर्वीचा निर्णय आजही घेता येऊ शकतो. एकीकडे ओबीसी समाजाच्या आरक्षणाला धक्का न लागता आरक्षण देऊ असं सांगितलं जातं, त्यामुळे सरकारच्याच बोलण्यात विसंगती आहेत. आरक्षणाबाबत सरकारने लवकरच निर्णय घ्यावा, अन्यथा मुंबई शहरात किंवा महाराष्ट्रात बाका परिस्थिती निर्माण होण्याची शक्यता असल्याचे एकनाथ खडसे यांनी सांगितले आहे. एकनाथ खडसे यावर यांनी भाष्य करताना मराठा समाजाला हे नेते मूर्ख बनवतच असल्याचा प्रयत्न करत आहेत असे एकनाथ खडसे यांनी गिरीश महाजनांवर जोरदार हल्ला चढवला आहे. तर अशी ही सविस्तर माहिती होती मित्रांनो. अशाच प्रकारच्या बातम्या बघण्यासाठी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, व्हिडिओला मित्रांपर्यंत पोहोचवा. या संदर्भात नवीन काही माहिती आल्यास आता यावर गिरीश महाजन काय उत्तर देतात ते आपल्याला पाहावे लागेल. या संदर्भात तसेच कोणत्याही प्रकारची नवीन माहिती आल्यास आपल्याला ह्या चॅनलद्वारे देण्यात येणारच आहे. त्यासाठी विनंती आहे, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद.